आजकाल घरात घालायच्या कपड्यांमध्ये खूप मोठा बदल दिसतोय. आधी रोजच्या वापरासाठी आपण साधा गाऊन किंवा नाईटी घालत होतो, पण आता त्या जागी Cord Set ही फॅशन झपाट्याने वाढतेय. कारण Cord Set हे फक्त आरामदायकच नाही, तर दिसायला खूप नीटनेटके, स्टायलिश आणि मॉडर्नही असतात. घरात काम करताना, मुलांसोबत वेळ घालवताना किंवा अचानक पाहुणे आले तरी वेगळे कपडे बदलायची गरजच लागत नाही, असा हा परफेक्ट डेली वेअर पर्याय आहे. डेली वेअर कॉर्ड सेटमध्ये सध्या कॉटन, रेयॉन आणि सॉफ्ट ब्रिदेबल फॅब्रिकचा जास्त वापर पाहायला मिळतो. हे फॅब्रिक हलके असल्यामुळे दिवसभर घातलं तरी अंगावर जड वाटत नाही. वरचा कुर्ता आणि खाली पॅन्ट असा मॅचिंग सेट असल्यामुळे लुक खूप क्लीन आणि एलिगंट दिसतो. प्रिंटेड, फ्लोरल, जिओमेट्रिक किंवा साध्या डिझाईनचे Cord Set घरासाठी खूपच योग्य असतात आणि प्रत्येक वयोगटातील महिलांना सहज शोभून दिसतात. गाऊनच्या तुलनेत कॉर्ड सेटचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे त्याचा कॉन्फिडंट लुक. गाऊनमध्ये फारच सिंपल लुक येतो, पण कॉर्ड सेटमध्ये तुम्ही घरात असले तरी नीटनेटके आणि फ्रेश दिसता. त्यामुळे वर्क फ्रॉम होम करणाऱ्या महिलांसाठी, गृहिणींसाठी किंवा घरातूनच छोटे व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा एकदम परफेक्ट पर्याय ठरतो. शिवाय हलका मेकअप, केस मोकळे किंवा सैल वेणीमध्ये असले तरी हा लुक खूप छान खुलून येतो. आजकालचे Cord Set फक्त घरापुरते मर्यादित राहिलेले नाहीत. जवळच्या दुकानात जाणं, सोसायटीत फिरायला जाणं, मैत्रिणींसोबत छोटी भेट किंवा मुलांना शाळेत सोडायला जाणं, या सगळ्या कपड्यात घर आणि बाहेर दोन्ही काम सहज होतात. त्यामुळे रोज रोज कपडे बदलण्याचाही त्रासही वाचतो आणि वेळही बचत होते. एकूणच पाहिलं तर डेली वेअरसाठी गाऊनऐवजी Cord Set घालण्याची फॅशन ही खूपच प्रॅक्टिकल, ट्रेंडी आणि कम्फर्टेबल आहे. स्टाईलसोबतच आराम हवा असेल तर Cord Set हा आजच्या काळात महिलांचा फेवरेट पर्याय बनतोय. तुम्हालाही घरात स्टायलिश आणि कम्फर्टेबल दिसायचं असेल तर नक्कीच या Cord Set ट्रेंडला एकदा नक्की ट्राय करा. हे तुम्हाला Cord Set Meesho, Amazon किंवा फ्लिपकार्टवरून सहज मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन ट्रेंडी फॅशन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.